परीक्षा केंद्रांवर धुडगूस घालणाऱ्या त्या टवाळखोर आरोपींना अटक करण्यात आली आहे. शेवगाव पोलिसांनी ही धडाकेबाज कारवाई केली आहे. सध्या दहावीच्या विद्यार्थ्यांची बोर्डाची परीक्षा सुरू असून शेवगाव तालुक्यातील भगवान बाबा विद्यालय बालमटाकळी येथील परीक्षा केंद्रावर काही टवाळखोर युवकांनी बेधडक परीक्षा केंद्रावर घुसत विद्यार्थ्यांना कॉपी पुरवण्याचा प्रकार घडला होता. दादागिरी करत परीक्षा केंद्रांवर धुडगूस घालणाऱ्या या आरोपींना शेवगाव पोलिसांनी ताब्यात घेतलंय. शेवगाव पोलीस स्टेशन हद्दीतील भगवान बाबा माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय बालमटाकळी या ठिकाणी सव्वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेदहाच्या सुमारास भूगोल या विषयाचा इयत्ता दहावीचा पेपर होता. पेपर चालू असताना शाळेच्या गेटला कुलूप लावण्यात आलं असतानाही कुलूप तोडून आत प्रवेश करत पंधरा ते अठरा इसमांनी परीक्षा केंद्रात शिक्षकांना तसेच महिला शिक्षकांना देखील त्रास होऊन धाक निर्माण होईल असं वर्तन आणि कृती करत हातातील लाकडी काठ्याचा धाक दाखवत धक्काबुक्की करत धमकी दिली. तसेच शासकीय कामात अडथळा निर्माण केला म्हणून परीक्षा केंद्र संचालक यांच्या तक्रारीवरून शेवगाव पोलीस ठाण्यात संबंधितांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. शेवगाव पोलीस निरीक्षक दिगंबर भदाने यांनी तात्काळ या गुन्ह्यातील आरोपींना अटक करण्यासाठी पथक तयार करत या गुन्ह्यातील आरोपी ज्ञानेश्वर रक्ते, दीपक सपकाळ, अभिषेक गरड यांच्यावर गुन्हे दाखल होताच त्यांचा शोध घेऊन त्यांना अटक केली आहे. तर उर्वरित आरोपींची शेवगाव पोलीस शोध मोहीम राबवत त्यांनाही अटक करून पुढील कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे. अहमदनगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक दिगंबर भदाने आणि त्यांच्या पथकानं केली आहे. Bureau report, news today twenty four, Shevgaon, Ahmednagar.